नमस्कार, मी गीतांजली लवाडे. आपण बघत आहात Loksamasya news. Phule Pimpalgaon या मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पादन रस्त्याचा करण्यात यावा यासाठी पिंपळगावच्या शेतकऱ्यांनी माजलगाव तहसीलच्या गेटला बैल बांधून आगळावेगळे आंदोलन करण्यात आले. पादन्न रस्त्याची अवस्था खूप दयनीय असून येथील नागरिकांचे व मुक्या जनावरांना ये जा करण्यासाठी या पादन्न रस्त्याचा वापर जास्त प्रमाणात होत असल्याने फुले पिंपळगाव ग्रामपंचायत निधीमधून बांधून शेत रस्त्याचे काम तत्काळ चालू करण्यात यावे यासाठी प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रशासनाच्या दारात शेतकऱ्यांनी बैल बांधून आंदोलन केले आहे. प्रशासनासह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष वेधावे म्हणून प्रशासनाच्या दारात बैल बांधून आगळेवेगळे आंदोलन केले या ठिकाणी करण्यात आले आहे.
भारत माता की, भारत माता की जय. जवान आमच्या मागण्या मान्य करा.
जय किसान. जय किसान,
जय जवान,
जय किसान. मागण्या वाचून दाखवू नका.
भारत माता की भारत माता की
जय. जय. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकऱ्याची दलिंद्री दूर झालीच पाहिजे. शेतकऱ्याची दलिंद्री दूर झालीच पाहिजे. फुले पिंपळगाव पांदन रस्ता देखील पांदन रस्त्याच्या मागील पांदन रस्त्याचा उल्लेख केल्याप्रमाणे जर माझी मागणी पूर्ण नाही झाली तर मी गट विकास अधिकारी तहसीलदार यांच्या गाडीपुढे कधी बी आत्मदहन करीन आणि याची काळजी मुख्यमंत्री, माननीय तहसीलदार व गट विकास अधिकारी संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावे, कारण मी यांच्या गाडीपुढे कधी बी हे करीन.
झालाच पाहिजे.
माझी मागणी ही एक महिन्यात जर पूर्ण नाही झाली तर मी यांच्या गाडीपुढे कुठे बी चालू गाडीपुढे आत्मदहन करीन असा इशारा मी थेट या आंदोलनाद्वारे आज शासनाला देत आहे. तरी देखील शासनाने लवकरात लवकर माझ्या मागणीची दक्षता घेऊन लवकरात लवकर पूर्ण करावी ही माझी शासनाला कळकळीची नम्र विनंती. या आत्मदहनाचं पूर्ण जिम्मेदारी ही या संबंधित विभागावर राहील. शेत रस्ता व पांदन रस्ता या संबंधित विभागावर राहील ही माझी नम्र विनंती.